महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस आजचा खास रिपोर्ट. मानधनवाढ, भाऊबीज निधी, आहाराची बिले, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका मानधनापासून वंचित, भाऊबीज निधी, आहाराची बिले थकीतच. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या दिवाळीपूर्वीच मानधनवाढ, भाऊबीज निधी आणि थकीत पोषण आहाराची बिले मिळाली नाहीत. त्यामुळे सणासुदीत आर्थिक अडचणीचा सामना करावा, दिवाळी साजरी करावी लागली. 8 ऑक्टोबरला याच मागण्यासाठी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले होते. यावेळी प्रशासनाने दिवाळीपूर्वी निधी देण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. जिल्ह्यातील सर्व बालविकास प्रकल्पाच्या कोषागारात 1,16,44,000 रुपयाचा निधी जमा केला आहे. हा निधी दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हा कार्यक्रम अधिकारी मंगल पांचाळ यांनी केले होते. मात्र हा निधी तांत्रिक अडचणीमुळे अडकल्यामुळे जिल्ह्यातील तब्बल 3305 अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा फोल ठरली आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे टाकण्यासाठी VPDA virtual account करावे लागते. ते करताना अनेक तांत्रिक अडचणी आल्या, त्या लवकर सुटल्या नसल्याने दिवाळीपूर्वी मानधन देता आले नाही. मंत्रालय स्तरावर यासाठी पाठपुरावा सुरू आहे. मंगल पांचाळ, जिल्हा कार्यक्रम अधिकारी. सर्व निधी दिवाळीपूर्वी मिळेल असे सांगण्यात आल्याने आम्ही आंदोलन स्थगित केले होते. मात्र मागणी मान्य न झाल्यामुळे हजारो अंगणवाडी कर्मचाऱ्यांची दिवाळी साजरी झालीच नाही. अनेकांचा आधार अंगणवाडीचे मानधन आहे, परंतु प्रशासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही. शालिनी पगारे, राज्य सचिव आयटक. धन्यवाद.